आपण आता चाललोय नरवीर तानाजी गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी. इथे असं सांगणं आहे की हे गेल्या 25 वर्षापासून राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून या विभागामध्ये गेल्या 25 वर्षापासून गणेशोत्सव साजरा होत असतो. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ठाणे, पाच पाखाडी या ठिकाणी राष्ट्रवादी नेते माननीय जितेंद्र आव्हाड यांच्या आधिपत्याखाली हा गणेशोत्सव गेल्या 25 वर्षापासून होत आहे. आणि आम्ही वारंवार सांगत असतो की खोटं पुरोगामित्व तुमचं आमच्यावर लादू नका. आमच्या दलित पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, जनतेला फसवण्याचं काम करू नका. नरहरी नरवीर, हे बघा, या ठिकाणी प्रवेशद्वार आहे. हे जितेंद्र आव्हाड यांचं हा प्रवेशद्वार आहे, लीलावती सतीश आव्हाड प्रवेशद्वार. हे शरदचंद्र पवार, जे आम्हाला पुरोगामित्व शिकवतात, असले हे नेते. आणि या ठिकाणी बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आम्ही वारंवार सतत त्यांच्या या प्रवृत्तीचा आणि वृत्तीचं खंडन करत असतो, कारण तुम्ही जे पुरोगामित्व सांगता, तुम्ही जे हिंदुत्व सांगता की संतांच्या परंपरेतलं आमचं हिंदुत्व आहे, आमचा कडवट हिंदुत्वाला, थोतांड आणि खोटा इतिहास लिहिलेल्या हिंदुत्वाला आमचा विरोध आहे, अशा प्रकारचं तुम्ही जे काय नेहमी सांगत असता आणि केवळ बहुजनांची मतं, जनतेची मतं लुटण्याचं काम तुमच्या माध्यमातून होत असतं. शरद पवारांनी केवळ तुम्हाला एक बहुजनांचा चेहरा, दलितांचा चेहरा, दलित असल्याचा एक भाव आणून तुम्हाला पुढे केलेलं आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढण्यासाठी तुमचा उपयोग करण्याचा प्रयत्न सतत होत असतो. आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते अजून जिवंत आहेत, पुरोगामी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते अजून जिवंत आहेत. आम्ही तुम्हाला वारंवार निष्कून सांगितलेलं आहे की ह्या प्रकारचं जे तुमचं ढोंगीपण आहे हा तुम्ही थांबवला पाहिजे. बुद्ध हे विष्णूचे नववे अवतार नव्हते, कारण स्वतः बुद्धांनी अवतारवाद वादाचं खंडन केलेलं आहे की मी कोणताही अवतार नाहीये, मी एक मानव आहे आणि तुम्हाला जगण्याचा मी मार्ग दाखवतो, मानवतेचा मार्ग दाखवतो. अशा स्वरूपाचं काम बुद्धांनी केलेलं आहे आणि सर्व ग्रंथ बुद्धांचे लिखित आहेत, त्रिपिटक आहेत. परत भारतातच नव्हे तर बुद्धांच्या विचारांचा पगडा आणि साहित्य हे विदेशात देखील आहे. तुम्ही जपानला जा, थायलंडला जा, कंबोडियाला जा, श्रीलंकेत जा आणि अशा स्वरूपाचं असताना वारंवार बुद्धांना अवतार घोषित करणं आणि तेही जितेंद्र आव्हाड जे दलितांचा चेहरा, बुद्ध समाजाचं नेतृत्व करण्याची जी काय भूमिका दाखवतात, त्यांनी हे असे वारंवार थोतांड पाठीमागून रचायचे आणि पूर्ण दलित मुवमेंट हायजॅक करण्याचा प्रयत्न करायचा, हे त्यांचं सोंग दलित जनतेने आता यापुढे जाणून घ्यावं. आपल्याला आपली मुवमेंट आपल्या खांद्यावर उभी करायला लागेल, आपला विचार आपल्याला स्वतःहून पुढे न्यायला लागेल. आपल्याला फुले शाहू आंबेडकर संतांची परंपरा, बुद्धांचं कार्य, बुद्धांचा मार्ग हा स्वतःहून आपल्या पुढे न्यायला लागेल. या देशामध्ये राजकीय भूमिका, राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचं काम, जबाबदारी आपली स्वतःची आहे. त्यामुळे आपली मतं या अशा बेगडी नेत्यांना देऊ नका. आपलं स्वतंत्र एक आपला विचार, आपलं राजकीय महत्व, आपलं सामाजिक महत्व टिकून ठेवण्याचं काम आपलं आहे. या लोकांनी ज्या पद्धतीने थोतांड रचून, कुभांड रचून या ठिकाणी बुद्धांना अशा प्रकारे प्रकाशित करण्याचं काम केलेलं आहे, दाखवण्याचं काम केलेलं आहे, त्याचा आम्ही प्रथम निषेध करतो. जितेंद्र आव्हाड यांच्या कृत्याचा निषेध करतो. त्यांचे नरवीर तानाजी मंडळ, या नरवीर तानाजी मंडळाचा आम्ही निषेध करतो की बुद्धांना नववा अवतार दाखवण्याचा प्रयत्न करून त्यांनी बुद्ध बौद्ध समाजाचा, संत परंपरेच्या आणि पुरोगामी विचारांच्या जनतेचा अनादर केलेला आहे. त्यांच्या त्यांच्या भावना दुखवलेल्या आहेत, म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. आंबेडकरी जनतेला आम्ही निक्षून सांगतो की यापुढे जितेंद्र आव्हाड यांची जी काय वेगळी भूमिका आहे ही आताच ओळखली पाहिजे आणि त्यांना डावलून आपल्याला समाजकारण राजकारण केलं पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य आणि कुठल्याही प्रकारची वेगळी वेगळी भूमिका घेऊन द्यायची नाही आहे. आम्हाला कुठल्याही राजकारणाची रस नाही आहे. आम्हाला शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, अन्य कोणताही पक्ष असो, आम्हाला कोणाशी घेणं देणं नाही. पण फुले शाहू आंबेडकरी मुवमेंट, संतांची परंपरा, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बुद्धांचे विचार आम्ही या देशातून पुन्हा नष्ट होऊ देणार नाही आहेत. जिथे जिथे अशा प्रकारचा खोडसाळ प्रकार होईल तिथे तिथे आम्ही त्यांचा निषेध करणार आहोत. तरी आम्ही या ठिकाणी जितेंद्र आव्हाड मुर्दाबादच्या घोषणा देऊन त्यांचा निषेध व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. आपल्या जनतेने, आंबेडकरी जनतेने तातडीने जागं व्हावं आणि या बेगडी नेत्याला हद्दपार करावं. जय भीम, जय प्रबुद्ध भारत, जय महाराष्ट्र.